नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, साड्यांचे कितीही नवनवीन प्रकार बघितले तरीही ते कमीच आहेत. तसेच वर्ष बदलले की साड्यांचा ट्रेंडही बदलू लागतोच. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये Trending व लेटेस्ट असलेल्या साड्यांचे सुंदर प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारची ब्युटिफुल फॅन्सी आणि प्युअर विचित्रा सिल्कची साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीमध्ये ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला सिक्वेन्स बॉर्डर आणि बघायला मिळते. तसेच या साडीचं फॅब्रिक हे ब्लूमिंग सिल्कचं आहे, जे की खूपच शायनिंग देते व साडीला एक सुंदर लुक क्रिएट होतो. तसेच अशा प्रकारच्या साडीमध्ये सर्व कलर्स उपलब्ध आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चूज करू शकता. अशा प्रकारची विचित्रा सिल्कची साडी नेसल्यावर तुम्ही एकदम रॉयल दिसाल. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 1250 रुपये आहे. तसेच अशा प्रकारची डोला सिल्कची साडी ही खूपच फॅशनमध्ये आहे. ही एकदम लेटेस्ट पॅटर्नची साडी आहे. या साडीची बॉर्डर ही जॅकवॉर्डची आहे. तसेच ही एक लहरिया पॅटर्नची साडी आहे. अशा प्रकारची साडी ही लेटेस्ट पॅटर्नची असल्याने तुम्हाला खूपच ट्रेंडी लुक मिळवून देते. अशा प्रकारच्या साडीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे 8 कलर्स उपलब्ध आहेत. याची किंमत ही 700 रुपये आहे, जे की एकदम अफोर्डेबल आहे. तसेच जर तुम्हाला साडी नेसता येत नसेल व एकदम पटापट रेडी व्हायचे असेल तर अशा प्रकारची ready to wear saree ही तुम्ही चूज करू शकता. ही एकदम लेटेस्ट पॅटर्नची साडी आहे. यावर एम्ब्रॉयडरी कॉर्डिंग वर्क दिलेलं आहे. तसेच एम्ब्रॉयडरी ब्लाऊजही आपल्याला बघायला मिळते. तसेच या साडीचं फॅब्रिक हे चिनॉनचं आहे, जे की खूपच छान आहे. अशा प्रकारच्या साडीवर तुम्हाला एक एम्ब्रॉयडरी केलेला बेल्ट बघायला मिळतो. तसेच ही फुल्ली स्टिच साडी आहे, त्यामुळे तुम्ही झटपट नेसू शकता. तसेच जर तुम्हाला एकदम घाईघाईने साडी नेसायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची साडी नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 1200 रुपये आहे. अशा प्रकारची Trending एम्ब्रॉयडरी कॉर्डिंग वर्कवाली ready to wear saree नेसून तुम्ही तुमचा ट्रेंडी व एकदम स्टायलिश लुक क्रिएट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.